नगर तालुक्यातील khare karjune परिसरात बिबट्या विहिरीत पडल्याचं समोर आलंय. वन विभागाच्या पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला होता आणि यानंतर आता पुन्हा एकदा दुसरा बिबट्या या परिसरात विहिरीमध्ये पडल्यानं नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलंय.
अहिल्यानगर शहरातील शहराजवळ असलेल्या khare karjune गावात आज सकाळीच एक बिबट्या वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये बंद झाला होता. त्यानंतर आता जर पाहिलं तर काही वेळातच एक बिबट्या या khare karjune गावाजवळ असलेल्या एका विहिरीमध्ये सापडलेला आहे. सकाळपासूनच ग्रामस्थ या विहिरीवर जमा झालेले आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला ठार मारण्याचे आदेश शासनाने दिलेले आहे, त्यामुळे ह्या नरभक्षक बिबट्याला ठार मारूनच वर काढावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. अनेक महिला या ठिकाणी आक्रमक झालेल्या आपण पाहिल्यात. त्यांनी या ठिकाणी वन विभागाचा जो पिंजरा आणलेला आहे त्या पिंजऱ्यावर त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, वन विभागाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सकाळपासून या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. बिबट्या जवळपास दोन ते अडीच तासापासून या विहिरीमध्ये पडलेला आपण पाहिलं पाहतोय. मात्र बिबट्याला मारायचं का जिवंत वर काढायचं याबाबत अजून कोणताही फैसला झालेला नाही. त्यामुळे आता वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी सध्या जिल्हाधिकारी असतील, वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी संपर्कात आहे आणि त्यानंतरच या बिबट्याला मारायचं का जिवंत बाहेर काढायचं याचा फैसला होणार आहे. saam टीव्हीसाठी sushil sarvat, ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.